jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पत्नीचा निर्घृण खून केल्याप्रकरणी आरोपी पतीस येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश सी एम बागल यांनी जन्मठेपची शिक्षा ठोठावली आहे. तसेच त्यास एक हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिन्याच्या साध्या कारावासाचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. बाबासाहेब विठ्ठल गोलवड असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. सहकार पक्षातर्फे अतिरिक्त सहकारी वकील अनिल एम घोडके यांनी युक्तिवाद केला आहे. संगमनेर शहराजवळून जाणाऱ्या निभाळे चौक फुली ते जिरवे रस्त्यावरील हॉटेल आरोमा येथे अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वाळू माफियावर कारवाई करत तीन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यांमध्ये अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाईचे आदेश दिलेले आहेत. राहुरी येथील नगर मनमाड रस्त्यावरील एक मंगल कार्यालयात दिनांक सहा नोव्हेंबर रोजी रात्रीच्या विवाह सोहळ्यादरम्यान आलेल्या दोन अज्ञात भामट्यांनी सर्व पाहुण्यांच्या डोळ्यात देखत नवरीचे सुमारे वीस तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग हिसकावून धूम टोकली. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. शहर टाकळीपासून दोन किलोमीटर असलेल्या ढोळसडे शिवारात दुपारी शेषराव दगडू आपशेटे यांच्या शेतातील वीज रोहित्राजवळ तारेचे शॉर्ट सर्किट झाल्याने उडालेल्या ठिणग्यांमुळे उसाला आग लागली. काही क्षणातच ही आग आसपासच्या शेतांमध्ये पसरली. या आगीत कविता कैलास धुपधरे यांचा साडेतीन एकर ऊस व शेषराव आपशेडे यांचा दीड एकर ऊस पूर्णतः जळून खाक झाला आहे. श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी निवडणूक जाहीर होण्या अगोदर व नंतर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे काही पक्षांना त्याचा फायदा होणार असून तर काहींना धक्के बसण्याची शक्यता आहे. या पक्षप्रवेशाबाबत शहरात पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. अशा प्रकारचे आउट गोईंग व इनकमिंग हे अर्ज करण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सुरू राहणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पसायदान प्रतिष्ठानच्या वतीने संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर प्रांगणात वेदांताचार्य देवीदास महाराज म्हस्के यांच्या सहकार्याने अंकुश महाराज जगताप यांच्या पाच दिवसीय श्री हनुमान चरित्र कथा सोहळ्याचे आयोजन केले होते. हनुमंतराय शक्तीचा सागर असून विजयाची देवता आहे, ज्यांच्या बाजूने हनुमंतराय ते विजय हा निश्चित असल्याचे प्रतिपादन जगताप यांनी कथेचे दुसरे पुष्प गुंफताना केले. वंदे मातरम गीतास एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राज्याच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागामार्फत पारनेर विद्यालयात सामूहिक वंदे मातरम गीत कार्यक्रम झाला. शहरातील सर्व विद्यालयातील सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतला. शहरातील न्यू आर्ट्स विद्यालयाच्या मैदानावर आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार गायत्री सौदाने होत्या. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत गुरुवारी राळेगण सिद्धी येथे जलसंधारणाच्या कामालगत बांबू लागवड अभियानाचा शुभारंभ पद्मभूषण अण्णा हजारे व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य बांबू बोर्डाचे काउन्सिल सदस्य व राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठल लंघे, आमदार शरद सोनवणे, सुजित झावरे पाटील, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे, दत्ता आवारी, सरपंच जयसिंग मापारी यांच्यासह राळेगण सिद्धी ग्रामस्थ उपस्थित होते. दिवाळीचे औचित्य साधून समता इंटरनॅशनल स्कूलमध्ये आर्ट वोलोकॅन हा उत्सव घेण्यात आला. या प्रदर्शन विक्रीतून विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तू विकून मिळालेले एक लाख रुपये शिर्डी येथील साई आश्रया या अनाथ आश्रमाला देण्यात आले. आश्रमातील निराधारांच्या मदतीसाठी ही रक्कम समता इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने दिली गेली. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे माजी खासदार कर्मवीर शंकरराव काळे यांच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस चे उद्घाटन राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार आशुतोषराव काळे होते. यावेळी बोलताना कृषी मंत्री भरणे म्हणाले की मी स्वतः शेतकऱ्यांचा मुलगा आहे. शेतकऱ्यांच्या अडचणींची मला जाणीव आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सकारात्मक आहेत. एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये समितीचा अहवाल सादर होईल आणि जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल. भरणे यांनी शेतकऱ्यांनी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक उत्पादन घ्यावे, तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. कर्मवीर कारखान्याने ऊस उत्पादकांना ज्यादा भाव देत शेतकऱ्यांना मदत केल्याबद्दल त्यांनी आमदार आशुतोष काळे यांचे कौतुक केले. आमदार आशुतोष काळे म्हणाले की बारामती, नाशिक सारख्या ठिकाणी कृषी प्रदर्शन होत असताना पण स्थानिक शेतकऱ्यांना तिथे जाता येत नाही, त्यामुळे हा महोत्सव कोपरगावात भरवण्यात आला आहे. ए आय सारख्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर शेतीत होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक प्रगती व्हावी हा उद्देश आहे. भरणे यांनी पुढे सांगितले की आशुतोष काळे यांचे काम कौतुकास्पद आहे. पुढील वर्षी जिल्हास्तरीय कृषी प्रदर्शन कोपरगावला होईल. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक कानडे, कैलास भोसले, कारभारी आगवण, प्रवीण शिंदे, संचालक मंडळ पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कारभारी आगवण, सूत्रसंचालन गोरक्षनाथ चव्हाण तर आभार नारायणराव मांजरे यांनी मानले.
बांधवांना कसा मिळाला पाहिजे ही तळमळ असताना तुमचा आमदार आहे. या आमदारासाठी तुम्ही एका टाळ्या जोरात वाजवा रे. असा असा माणूस तुम्हा सर्वांना मिळालेला रे बाबा. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मला माहित नाही तुमचे अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत सुद्धा एक चांगल्या प्रकारचं निधी आणण्याचं काम आशुतोष दादाने केलेलं आहे. मागासवर्गीय समाजासाठी सुद्धा, मागासवर्गीय आमच्या बंधूंसाठी सुद्धा सामाजिक न्याय विभागाची कुठली योजना असू द्या, कुठली स्कीम असू द्या, पंचवीस पंधराची असू द्या, तुमच्या तांडावस्तीची असू द्या, की सांगायचं तात्पर्य एवढंच की कुठल्याही गोष्टीमध्ये एक तुमचं बारीक लक्ष असणारा आमदार शेवटी कुठली गोष्ट तुम्हाला आजही सांगतो, आता ते दिवस गेले राजे राजवाड्याचे. शेवटी माणसाने स्वतः जाऊन स्वतः काम करणं, स्वतः उभा राहून. मी आज मंत्री आहे, मला सुद्धा वाटतंय, पण शेवटी मंत्री जरी असलो तरी ज्या लोकांमुळं आपण मोठे आहे, ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय संकटाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये ज्या माणसांनी आपल्याला मदत केली त्या माणसाचं काम करणं, त्याला सहकार्य करणं आमचं सगळ्यांचं कर्तव्य असतं. ते कर्तव्य आशुतोष दादा तू पार पाडतोय, त्याचा निश्चित प्रकारे अशोक दादा आम्हाला एक त्याच्याबद्दल एक अभिमान आहे. आज जरी तुमचा तो पुत्र असला, तो जो आज तुमचा नुसता एकट्याचा पुत्र राहिलेला नाही, अख्ख्या कोपरगाव तालुक्याचा तो पुत्र आहे. आणि एक चांगलं काम, एक कुटुंबाचा एक प्रमुख या नात्यानं आज तुम्ही आमदार आहात, तुम्ही प्रमुख या नात्यानं काम आशुतोष दादा करतोय, याचा निश्चित प्रकारे आमच्यासारख्याला एक त्याचा निश्चित प्रकारे एक आम्हाला अभिमान वाटतो. असंच काम आशुतोष दादा आयुष्यामध्ये का. आणि एक लक्षात ठेवा आशुतोष दादा, आपण एवढं काम करतो, काम जी माणसं लय करतात, चांगलं काम करतात, त्याला दगड मारणारे पण जास्त असतात रे. मला माहित नाही तुमच्या तालुक्यात दगड मारतात का नाही, पण आमच्यात लय मारतात. मी तुम्हाला मी सांगतो, दगड मारणार आणि लोकांची चूक नाही रे, हे निसर्गात नियम आहे की शेवटी दोन झाड आहे, एक झाड आहे आणि दुसरं झाड आहे, एका झाडाला फळ नाही एका झाडाला फळ आहे.
लोक कुठल्या झाडाला दगड मारतील हो? ज्याला फळ आहे त्याला दगड मारतील. त्यामुळे तो आयुष्यामध्ये तो असलेलं काय हे चालतं रे आयुष्यामध्ये, संसारामध्ये. मी तुम्हाला नेहमी आयुष्यामध्ये नेहमी म्हणतो, हे जग, हे युग, हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला तकतक आहे, धकधक आहे, सुख आहे, दुःख आहे. प्रत्येकाला वाटतं माझ्याच वाटेल हे का, ह्याचं लय बरं, त्याचं लय बरं आहे, त्याचं लय चांगलं आहे. तुम्हाला वाटलं असेल काय मंत्र्याचा रुबाब आहे, आला मंत्री जोरात गाड्या पोलीस, आता माझं मलाच माहिती आहे, ते दिसतं तसं नसतं. म्हणून जग काय नाही सगळ्याचं सारखं आहे. आपण म्हणायचं माझंच लय चांगलं आहे.
आणि चालू वर्षी आपण पाहतोय का संपूर्ण राज्यामध्ये परतीच्या पावसाने घातलेला धुमाकूळ असेल, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा हिरावून जाऊन शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे किंवा अधिक अडचणीमध्ये सापडला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी व दुःख हे सरकार त्या ठिकाणी जाणून असून आपल्याला योग्य ती मदत त्या ठिकाणी सरकारने केलेली. हे माझ्या डोळ्यांनी सर्व पाहणी करत असताना शेतकऱ्यांचं दुःख त्या ठिकाणी बघितलं आणि आपल्या परिसरामध्ये सर्व जे काही नुकसान झालं त्याच्यामध्ये मी देखील काही मला काही वगळलं गेलं, त्यामुळे शेतकरी म्हणून मला ते दुःख त्या ठिकाणी जाणवलं. आपण या ठिकाणी हे प्रदर्शन बघत असताना या प्रदर्शनाला येणार असे अनेक उपक्रम आपण कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या जयंती व पुण्यस्मरणाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने करत असतो. त्याच्यामध्ये सामाजिक असेल, धार्मिक असेल असे कार्यक्रम आपण मागच्या काळामध्ये केले. दरवर्षी आपण.
जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.